माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस या वर्षी रायगड जिल्ह्यातील नांदगाव या गावात झाला. त्यांचे वडील भिक्षुकी करत असताना मनोहर जोशींनी सुद्धा भिक्षुकी केली. दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुढे शिकण्यासाठी त्यांनी मुंबई गाठले व त्यांच्या बहिणीकडे आले. सहस्त्रबुद्धे क्लासेस या ठिकाणी शिपायाची नोकरी करून त्यांनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली. कीर्ती महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी मुंबई महानगरपालिकेत क्लार्क म्हणूनही नोकरी केली. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी M A L L B झाल्यानंतर काही काळ त्यांनी शिक्षक म्हणूनही काम केलं. दोन डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला त्यांनी नोकरी सोडून कोहिनूर क्लासेसच्या माध्यमातून व्यवसायाला सुरुवातही केली. शिक्षणापासून वंचित युवकांना तांत्रिक शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करणं हा यामागचा उद्देश होता. एकोणीसशे सदुसष्टमध्ये ते बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी जोडले गेले व शिवसेनेत आले व तेव्हा त्यांची कारकीर्द खऱ्या अर्थाने उंचीवर गेली. एकोणीसशे पंच्याण्णवला युतीचे सरकार महाराष्ट्रात आले तेव्हा ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी लोकसभा अध्यक्ष हे पदही भूषवलं व त्याचसोबत केंद्रीय अवजड उद्योगमंत्री या खात्याचाही पदभार सांभाळला. मनोहर जोशी यांनी भूषवलेली पदे पुढीलप्रमाणे. दोन वेळा ते नगरसेवक होते व विधानसभा परिषद सदस्य तीन टर्म होते. एकोणीसशे शहात्तर आणि सत्याहत्तरमध्ये त्यांनी मुंबईचे महापौर म्हणून पद भूषवले. दोन टर्म त्यांनी विधानसभा सदस्य म्हणून कारकीर्द सांभाळली आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन या काळात ते केंद्रीय अवजड उद्योग मंत्रीसुद्धा झाले. दोन हजार दोन ते दोन हजार चार या कालखंडामध्ये त्यांनी लोकसभा अध्यक्ष हे पदही भूषवलं. दोन हजार सहा ते दोन हजार बारा या कालखंडामध्ये राज्यसभेचे खासदार म्हणून मनोहर जोशी यांनी राज्यसभेचे काम पाहिले. या कारकिर्दीमधून लक्षात येते की शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या मनोहर जोशी यांचं नेतृत्व. जनविकास न्यूजच्या या व्हिडिओमधून माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.